Priya's Cookingला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज आपण विदर्भ स्पेशल तळणीचे मोदक याची रेसिपी बघणार आहोत. तळणीच्या मोदकांचं साहित्य: अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी कणिक, अर्धी वाटी साखर, अं, सुकं खोबऱ्याची पावडर.
ही आपण पिठी साखर घेतली आहे का अश्विनी?
हो, ही पिठी साखर आहे.
अच्छा.
दूध, अं, विलायची पावडर, केशर आणि मीठ. आता आपण एक बाउल घेऊया आणि अ, तळणीच्या मोदकाचं जे बाहेरचं सार कवर असतं अ, त्याचं ते आपण त्याचं पीठ आता मळून घेऊया. ठीक आहे. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी कणिक, चिमूटभर विलायची, चिमूटभर मीठ आणि आता हे हळूहळू अ, दुधामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यात आपण पाण्याचा सुद्धा वापर करू शकतो का?
अ, पाण्याचा न करता दुधाचा केला तर जास्त बरं आहे, कारण पीठ अ, मऊसर मळून अ, येतं समजा आपण दुधात भिजवलं तर.
पण दुधाने भिजवलं तर हे मोदक टिकतात का?
हो हो, छान टिकतात, कारण आपण याच्यात मोहन टाकणार आहे ना, तर त्याच्यामुळे मोहन टाकलं तर हे आता आपण हे थोडंसं भिजवलंय, त्याच्यामध्ये आपण मोहन टाकणार आहोत.
अच्छा.
आपण एका छोट्या कढईमध्ये तेल कडक तापून घेणार आहोत.
यात तुपाचा सुद्धा वापर करू शकतो का आपण मोहन घालताना?
अ, नाही अ, नाही, तूप केलं तर तुपाचा एक अ, वास येतो, तर त्याच्यामुळे तुपापेक्षा आपण तेलाचा वापर केला तर केव्हाही चांगलं.
अच्छा.
आणि अ, मोहन हे तेलाचंच असतं, म्हणजे तुपापेक्षा तेलाचंच करायचं, नाही तर तो अ, तुपाचा एक खूप असं थोडासा वास येतो तो बऱ्याच जणांना, म्हणून आपण तेलाचाच वापर करणार.
ओके. ओके. चालेल.
हे झालंय, तेल आता कडकडलंय.
यात आपण तेलाचं मोहन दोन चमचे घातलं आहे का?
हो, दोन चमचे. आप तुमच्या तुम्ही किती घेता हे माप, अर्धी वाटी, एक वाटी, त्याप्रमाणे तुम्ही मोहन ठरवा, पण दोन ते तीन चमचे मोहन असायला हवं.
ओके.
सारण आपल्याला असं खूप अ, पातळ करायचं नाहीये आणि हे सारण जरा करून थोडा वेळ तुम्हाला एक दहा मिनिटं ठेवायला लागतं, म्हणजे ते चांगलं मुरतं पीठ.
अच्छा. रेस्ट करायला ठेवायचं असतं, कारण त्यात रवा असतो तर दूध ऑब्झर्व करून घेणार ते.
हम्म. हो,
खूप सैलसर नाही झालंय ना आपलं?
नाही, याला भिजो एक दहा मिनिटं भिजवून ठेवायचं आणि मग ते छान मुरतं आणि मग तो त्याचा गोळा अतिशय छान होतो.
ओके.
आता याच्या आपल्याकडे जास्त दूध नको टाकायला. आता आपण अ, तळणीच्या मोदकातलं मधलं सारण आहे ते आपण तयार करून घेऊया. मी गॅस ऑन करते. याच्यामध्ये मी आधी सुकं खोबरं अगदी हलकंसं भाजून घेणार आहे.
सुकं खोबऱ्याचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट सुद्धा यूज करू शकतो का?
हो हो, दोन्ही पण यूज करू शकता तुम्ही.
अच्छा.
आणि हलकसं भाजून घ्यायचं, म्हणजे थोडासा जो तेलाचा याच्यामध्ये काही अंश असेल तर तो थोडासा ड्राय झाला तर म्हणजे मोदक जास्त दिवस टिकतात.
हं, हं.
त्यामुळे त्याला थोडंसं हलकं आणि चवीला पण छान लागतं.
अच्छा.
याच्यामध्ये मी आता साखर टाकते,
पिठी साखर.
पिठी साखर टाकते.
आणि पूर्णपणे साखर घालू शकतो का आपण पिठी साखर न करता?
नाही, मग ती हे नाही होणार, ती तोंडात येईल खाताना.
ओके.
पिठी साखर म्हणजे मग तोंड असं विरघळल्यासारखं ते सारण होतं छानपैकी.
अच्छा.
साखर टाकली तर मग ती तोंडात येणार खाताना. याच्यामध्ये मी विलायची पावडर टाकते आणि केशर.
अच्छा, सारणामध्येच आपल्याला केशर घालून घ्यायचं आहे का?
हां, हो, आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये केशरचा वापर सांगितला गेलाच आहे.
अच्छा.
केशर एक तर खाणं उत्तम आहे, त्याच्यानी बुद्धिमत्ता तीव्र होते आणि आपल्या स्किनचा रंग पण खूप छान होतो केशर खाल्ल्याने. त्यामुळे आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये केशरचा वापर हा असतोच आहे. म्हणजे मी गॅस बंद केलाय, हे आपलं सारण तयार झालंय.
अच्छा. समप्रमाणात आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे.
समप्रमाणात आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे.
हे तू हातानेच बनवून दाखवणार आहे की साच्याचा सुद्धा वापर करता येतो?
नाही नाही, मी आता हे हात तुम्ही साचे, ज्यांना तर जमत नाही ते साचे वापरू शकतात, पण आता आपण हाताने करू शकतो. सोपं आहे, एक दोनदा केलं तरी जमतं ते, अवघड काही नाहीये. छोट्या छोट्या त्याच्या लाट्या लाटून घ्यायच्या आपण.
याला अतिरिक्त पीठ लावायची गरज नाहीये का?
चिटकत असेल तर तुम्ही पीठ वापरू शकता, म्हणजे गव्हाचं पीठ वापरू शकता.
अच्छा. पण नाही वापरलं तरी चालतं.
पण आपण हे दुधात दुधात भिजवली आहे ना कणिक, त्याच्यामुळे चिटकत नाहीये ते.
हं, हं.
सारण भरते त्याच्यात आणि आपण मोदक करायला घेऊया. अशा बाजूच्या सगळ्या अशा किनार त्याच्या अशा दाबून घेऊया आपण
ओके.
आणि हळूहळू ह्या सगळ्या किनार आपण, आणि मी आता तेल तापलेलं आहे, हळूच तेलात सोडते. छोट्या छोट्या लाट्या करायच्या, जेवढं तुमचं आवरण पातळ असेल तेवढं ते छान लागतं, सारण जास्त तोंडात येतं. अशा गोल गोल लाट्या करून घ्यायची.
सारण भरते आणि अशा बाजूनी किनारी असं फो फोल्ड करून घ्यायचे.
आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहे का?
हं, पाकळ्या तयार करून घ्यायच्या अशा या पद्धतीने. अशा हे अशा झाल्या की हळूहळू याला जवळ करून घ्यायचं. अशा पद्धतीने हा मोदक तयार झाला. असेच आपण आता पाच सहा करून घेऊया आणि मग तळूया. अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतलेत. आता मी सर्व तळून घेते.
हे एकत्रितच तू चार पाच टाकले तर फुटण्याचे चान्सेस असतात का?
नाही नाही, अजिबातच नाही, अजिबातच नाही.
ओके.
म्हणूनच आपण जे पीठ मळलंय ना दुधामध्ये, तर ते चिकट होऊन येतं, मऊ मऊसर होऊन येतं, तर ते फुटत नाही.
हम्म हम्म. ओके.
कमी फ्लेमवरतीच मी हे करते, म्हणजे आतून ते छान
हम्म.
तळून येतील. आता हे मोदक आपले तळून झालेत सर्व, थोडेसे लालसर छान दिसतात. टिश्यू पेपरवरती काढून घेतले, म्हणजे जेणेकरून सगळं जे काही तेल असेल ते सोक करून घेईल.
आपले तळणीचे मोदक रेडी आहे अश्विनी, प्लेटिंग करून घेऊयात आणि बाप्पांना नैवेद्य सुद्धा आपल्याला दाखवायचा आहे.
हो हो, नक्कीच. हो हो हो,
आपले तळणीचे मोदक रेडी झालेले आहेत अश्विनी, आणि आपण बाप्पांना सुद्धा प्रसाद दाखवलेला आहे. टेस्ट करून बघूयात.
नक्की.
तू पण घे.
गणपती बाप्पा.
बाहेरचं आवरण खरंच खुसखुशीत झालं आहे आणि आतलं सारण पण चवीला खूप छान झालेलं आहे. खूप छान असा हा तळणीचा मोदक झालेला आहे आपला. पण मी तू केलेला तळणीचा मोदक तर टेस्ट केलेला, पण तुझा अनुभव नेमका कसा होता?
छान, खूपच छान. तुला मोदक हे आवडलेत मी केलेले, मला खूप आनंद झाला.
खरंच खुसखुशीत झाले आहे खरं तर.
<laughs> खूप छान वाटलं मला. असेच एक तुझ्याबद्दल मला बोलायचं होतं प्रियंका, की तू माझी मैत्रीण आहेस, पण तुझे दोन छोटे मुलं आहेत, एवढ्या मुलांना सांभाळून, संसार सांभाळून तू यूट्यूबर आहेस, you YouTube channel चालवतेस. तुझं कौतुक करावं थोडं कमी आहे आणि तुझा उत्साह पण बघून म्हणजे इन्स्पिरेशन आहे तुझा उत्साह बघणं. आणि मला लोकांना हेच सांगायचं आहे की प्रियंकाचे व्हिडिओज तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांपर्यंत तिचे व्हिडिओ पोहोचतील. हाईप करा आणि अशा पद्धतीने तुम्ही तिचे व्हिडिओ व्हायरल करा.
तर मंडळी, हा होता विदर्भाचा खास तळणीचा मोदक. गणेश चतुर्थीच्या नैवेद्यासाठी हा मोदक नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्की कळवा. मध्ये पुन्हा भेटू नव्या पारंपरिक रेसिपी सोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.
धन्यवाद.